साहेबांच्या बाबतीत असलेल्या या चित्रपटामध्ये दिगे साहेबांच्या बाबतीत दाखवलं जाईल आणि इंटरवॉल नंतर दिगे साहेबांना सोडून नंतर झाली आता जो टीजर आलेला आहे जो ट्रेलर आलेला आहे आता या धर्मवेळ दोनचा त्याच्यामध्ये मी जर का तुझ्या आणि हिंदुत्वाच्या मध्ये आलो तर मला सारून मला बाजूला सारून तू हिंदुत्वाला जवळ कर असा जो डायलॉग आहे जो दिगे साहेब शिंदेला सांगते असं दाखवण्यात आलेलं आहे मला असं वाटतं हे खूप फेक आहे हे खूप खोट आहे ज्या बाळासाहेबांनी हिंदुत्वाचे विचार घेऊन हिंदुत्वाची ताकद केली त्याच विचारांवरती उभं आयुष्य दिघे साहेब चालले दिघे साहेबांनी त्याच हिंदुत्वाचा सा प्रचार प्रसार केला मग ह्या हिंदुत्वाच्या बाबतीत किंतु परंतु साहेबांच्या मनामध्ये का म्हणून असेल दिघे साहेब का म्हणून असं शिंदेना सांगतील खर तर हा डायलॉग असं पाहिजे होता की दिगे साहेब त्यांना सांगतायत की तुझ्या जर एक तु का एकनाथ तू जर का या हिंदुत्वामध्ये आणि माझ्यामध्ये जर का तू मध्ये आलास आडवा आलास तर तुला बाजूला सारून मी हिंदुत्वाला जवळ करेन पण असं नसून साहेबांची प्रतिमा कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न केला गेलाय आणि स्वतःची प्रतिमा कुठेतरी वाढवण्याचा प्रयत्न या ट्रेलरमधन दिसतोय मग अशी काय गरज पडली दिगे साहेबांना की शिंदेना विचारायला किंवा सांगायला की तुझ्या आणि हिंदुत्वाच्या मध्ये मी जरी आलो मला बाजूला सारून तो हिंदुत्वाला भेटू लागला खर तर ह्याच्यामध्ये हे दिसून येत की साहेबांची प्रतिमा कमी करा आणि स्वतःच्या प्रतिमेवरती जास्ती फोकस करून स्वतःची प्रतिमा वाढवा आणि जणू काही हिंदुत्वाचे पायी घेच आहेत हे या वाक्यामधलं दिसून येत खर तर, तर हे असं असतं की साहेब असं सांगतायत की माझ्या आणि हिंदुत्वामध्ये ना जर का तू आलास मध्ये तर तुला बाजूला सारून मी हिंदुत्व पुढे घेऊन जाईन आणि हिंदुत्वाचे विचार कुठेही सुटणार नाही त्याच्यामध्ये कुठेही जोडतोड केली जाणार नाही तर खऱ्या अर्थाने ते योग्य ठरलं असतं दुसरा विषय असा आहे की चित्रपट काढणाऱ्यांना साहेबांच्या हिंदुत्वावरती विश्वास नाहीये का हा प्रश्न मूळ उद्भवतो दिगे साहेब का म्हणून या हिंदुत्वाच्या विचारांच्या आड येतील अशी कोणती गरज पडली दिगे साहेबांना आणि जेवढं मी माझ्या काकांना ओळखतो तोपर्यंत त्यांचे विचार त्यांचं कर्तृत्व त्यांनी घेतलेला एखादा निर्णय याच्यामध्ये कुठेही तडजोड नाही करायची त्यांनी जर का एखादी गोष्ट ठरवली तर ती ठरवली मग ती गोष्ट परत पाठी घ्या असं कधी झालं नाही राहिली गोष्ट की दोन हजार साली हिंदुदय सम्राट बाळासाहेब असताना शिंदेना साहेब असं का म्हणलेला हा अजून एक प्रश्न होतो आणि जर असं दिगेसाहेबांनी दोन हजार साली शिंदेना असं सा म्हणाले असतील तर दोन हजार नऊ साली प्रतिभाताई पाटलांना हिंद हृदय सम्राट बाळासाहेबांनी जो पाठिंबा दिलेला त्यावेळेला मग शिंदे कुठे होते त्यावेळेला त्यांना हे सुचलं नाही का की हिंदुत्वाचे विचार बदलत आहेत याचा अर्थ असा होतो की ह्या चित्रपटामधन हे दिसून येतं की तुम्ही बाळासाहेबांचं हिंदुत्व असो बाळासाहेबांचं हिंदुत्व पुढे नेत असताना दिगे साहेबांचं हिंदुत्व असो त्याच्यावरती तुम्ही प्रश्नचिन्ह करता तुमचा विश्वास त्यांच्या हिंदुत्वावरती नव्हता मुळात कसं आहे ना आपल्या पक्षामध्ये पक्ष नेतृत्व जे सांगतं ते अंतिम असत आणि पक्ष नेतृत्व हे पक्षाच्या हिताचं लोकांच्या हिताच निर्णय घेत असत मला असं वाटतं कुठेतरी यांना आपल्या पक्षाच्या प्रमुखांवरती कुठेतरी भरोसा नाही म्हणून अशा पद्धतीच्या स्टेटमेंट हे लोक करता येतात आता अजून एक चित्रपटामध्ये एक संवाद आहे तो आहे की वीस वर्षांपूर्वी एका दाढीवाल्याला बेसावत होता एक दाढीवाला बेसावत होता असा काहीतरी संवाद आहे असा माझ्या ऐकण्यात आला तर मजेशी गोष्ट अशी आहे की ज्या उभ्या आयुष्यामध्ये बाळासाहेबांसारखं नेतृत्व त्या साहेबांना लाभलं त्यांच्या विचारांवरती त्यांच्या तत्वांवरती दिगेसाहेब उभं आयुष्य या संघटनेचं काम करत होते तर मग दिगेसाहेब कोणापासून हे बेसावत होते याचा पण खुलासा होणं खूप गरजेचं आहे आणि अशा संवादांमुळे वीस वर्ष साहेबांच्या पश्चात जे काही सर्व पद आपण उपभोगली त्याच्या बाबतीत तुमचं म्हणणं काय त्यावेळेला तुम्हाला हे हिंदुत्व तु आठवलं नाही का अशा अनेक प्रश्नांना ह्या लोकांनी कुठेतरी उत्तर देणं खूप गरजेचं आहे हा खरा म्हणजे डायलॉग असा असायला पाहिजे होता की ठाण्यातील एका गाडीवाल्या गेले वीस वर्ष सत्तेची सर्व महत्वाची पदं भोगत होता जेव्हा चौकशीच्या ठिकाणी गद्दारी केली तेव्हा जाता सर्व घेऊन गेला पण त्याच्याऐवजी काहीतरी वेगळं झालं मला असं वाटतं की शिवसैनिकांच्या मनामध्ये ठाणेकरांच्या मनामध्ये आणि उभ्या महाराष्ट्राच्या मनामध्ये हेच आहे की यापुढे हे जर का हिंदुत्वाच्या मातोश्रीच्या शिवसेनेच्या जर का आड आले तर ह्यांना सर्वांना बाजूला सारून लोक शिवसेना या संघटनेबरोबर उद्धव ठाकरे सारख्या पक्षप्रमुखांवर आणि मातोश्री बरोबर सदैव राहतील मध्यंतरीच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी बघितलं असेल की एक एबीपी माझाच्या कट्ट्यावरती स्वतः शिंदेची मुलाखत झाली आणि त्यावेळेला एकनाथींना विचारण्यात आलेलं की डीगेसाहेबांच्या ब्रिका बॉक्सचं विरोध आहे आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं की त्यांना एक हार्ट अटॅक आलेला आणि त्यामुळे साहेब आपल्यातून गेले मग हे जर का तुम्ही बोलताय मग आता मध्यंतरीच्या काळामध्ये का म्हणून तुम्ही असं बोलता की दिगे साहेबांच्या मृत्यूच्या बाबतीत या गोष्टी बावीस वर्षामध्ये आठवल्या नाही का म्हणून तुम्ही जर का तुमच्या दैवतावरती आणि तुमच्या या नेतृत्वाच्या बाबतीत जर का अन्याय होत होता मग त्यावेळेला का म्हणून आपण सगळी लोक शांत बसतात का म्हणून आपल्या सगळ्यांनी उद्रेख केला नाही या विषयाचा का म्हणून कोणी प्रश्न ह्याच्या बाबतीत विचारले नाही आणि असं काय झालंय की बावीस वर्षांनंतर म्हणजे जेव्हा तुम्ही आमदार स्वतःसाठी खासदार मंत्रीपदी ही सगळी उपभोगल्यानंतर आज तुम्ही विवे साहेबांच्या मृत्यूचं भांडवल करून तुम्ही ह्या हे प्रश्नचिन्ह आणि लोकांना संभ्रमात टाकताय मला असं वाटतं कुठेतरी महाराष्ट्राच्या जनतेने हे असे आणि ह्याच्यापेक्षा अधिक प्रश्न या सर्व मंडळींना विचारले पाहिजे स्वतःची इमेज बिल्डिंग करण्याकरता तुम्ही धर्मवीरांवरती पिक्चर काढता अहो मग धर्मवीरांच्या बाबतीत दाखवा ना आपल्या सर्व पत्रकार बांधव असतील व महाराष्ट्रामध्ये अनेकांना माहितीये सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांना माहितीये की दिघे साहेब हे व्यक्तिमत्व वे फक्त दोन ते तीन लोकांपुरतं मर्यादित नव्हतं दिघे साहेबांकडे येणारा वर्ग हा सर्व स्तरातला होता लहानातला लहान आणि मोठ्यातला मोठा मुधा इतपासनं घेऊन सगळे लोक त्यांच्याशी संबंधित होते सर्व राजकीय पक्ष संबंधित होते दिगेसाहेब हे फक्त टेंबी नाट्यावरती बसवून त्यांचा दरबार नमते चालवत तर दिगेसाहेब हे तळागाळात प्रत्येक माणसापर्यंत पोहोचत होते खेडोपाड्यात पोहोचत होते आदिवासी पाड्यांपर्यंत पोहोचत होते आणि जर का खऱ्या अर्थाने दिगेसाहेबांच्या जीवनावरती जर का चित्रपट काढण्याचा झाला तर त्यांच्या उभ्या आयुष्यात असलेले जेवढे काही मंडळी आहेत म्हणजे आज जशी ही मंडळी माझ्या बाजूला बसलेली आहे तसेच या ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये तळागाळात असलेले जे शिवसैनिक आहेत जे अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामधले लोक आहेत जे साहेबांच्या अतिशय निकटवर्ती होते त्यांचा अनुभव घेऊन त्यांच्या त्यांचा जो काय अनुभव दिगे साहेबांच्या भेटीवर तो सगळा घेऊन एकत्रित करून तुम्ही चित्रपट काढायला पाहिजे पण ते न करता तुमच्या स्वतःच्या बाबतीतलं इमेज बिल्डिंग करायचंय म्हणून तुम्ही दिगे साहेबांचं नाव आणि फोटो घेऊन हा जो पिक्चर काढलेला आहे तो एकदम भम्फक आहे माझ खूप ठाम मत आहे हे जे दिग्दर्शक आहेत हे जे प्रोड्युसर आहेत यांनी सगळ्यांनी अशा पद्धतीचे जे काय वक्तव्य त्या पिक्चर मध्ये एखाद्या ऍक्टरच्या तोंडातनं टाकलेले आहेत आणि असं दाखवत आहेत जसे की साहेब बोललेले अ उद्या माझ्या मनात येईल की पिक्चर काढावा आणि मग मी काहीतरी संदर्भ लावील की साहेब मला लहान मी लहान असताना साहेब मला असं असं बोललेले हे चालेल का असे अनेक लोक आहेत ना जे साहेबांच्या जवळ होते मग यांनी अशा पद्धतीचे पिक्चर काढायला लागले तर आपण काही स्टोरी लिहू म्हणजे आयुष्यात ती सत्यकथा राहील बाजूला आणि स्वतःच्या इमेज बिल्डिंग साठी ज्या पद्धतीने डीए साहेबांच्या मृत्यूचं भांडवल हो गेले बावीस वर्ष काढण्यात आलं त्याच पद्धतीने आता पिक्चरच्या माध्यमातून करायला लागतील म्हणून महाराष्ट्राच्या जनतेला नम्र विनंती आहे की अशा फेक बातम्यांना अशा फेक या स्टोरी टाईप जे काय हे पिक्चर बनवले जातात त्याच्यावरती विश्वास ठेवू नका खऱ्या अर्थाने जर का हे समजायचं असेल आणि आपल्या सगळ्यांच्या माहिती माहितीसाठी आणि आपल्या सगळ्यांच्या माध्यमात अशा पद्धतीचे डायलॉग जे काय वापरले गेले त्याची शहानिशा करण्यासाठी मी देखील स्वतः जुन्या जाणकार लोकांपर्यंत पोहोचणार आहे त्यांना विचारणार आहे की अशी कुठे घटना या घडल्यात का कारण की अनेकांचं म्हणणं या धर्मवीर पहिला पिक्चर आल्यानंतर असं होतं की कि यांच्यापैकी किती जण त्या काळात नव्हते हे फक्त चार जणांपुरतच नव्हतं हे धर्मवीर तर आम्ही सगळे देखील होतो आणि असे अनेक जण आहेत माझ्या माहिती देखील जेव्हा मी लहान होतो साहेबांच्या ऑफिसला गेल्यावरती ज्यांनी उभं आयुष्य साहेबांसाठी घालवले या ठाणे जिल्ह्यामध्ये असे असंख्य लोक आहेत जे दिगे साहेबांच्या अत्यंत जवळचे होते आणि म्हणून माझं म्हणणं असं आहे की या दिग्दर्शकांनी या प्रोड्युसरांनी ह्यामध्ये हे जे काही फेक डायलॉग टाकलेत लोकांना संभ्रमात टाकण्यासाठी आणि दाखवण्यासाठी की खरोखर साहेब असं काय बोललेले याच्या बाबतीतला संदर्भ स्पष्ट करावा नाहीतर अशा पद्धतीचे सगळे डायलॉग काढून टाकावे आणि ही जी काय नौटंकी चाललेली कुठेतरी थांबवा या प्रदर्शनाच्या चित्रपटाच्या प्रदर्शनावर असं जर का कुठल्या गोष्टी दाखवणार असतील तर नक्कीच याच्या बाबतीतला आक्षेप आमच्या मनामध्ये आहे आणि तो आम्ही आक्षेप नक्कीच दाखवा हिंदुत्वाची गोष्ट मी तेच सांगितलं प्रत्येक गोष्टीचं भांडवल प्रत्येक गोष्टीचं राजकारण दिगे साहेब जर का म्हटलं तर दिगे साहेब हे महाराष्ट्राला लाभलेली विभूती होती आणि त्यांच्या बाबतीत जर का पिक्चर काढण्याचं आलं तर त्यांच्या आयुष्यात ज्या गोष्टी घडल्या त्याच्या बाबतीत दाखवायला पाहिजे या मदे चा पिक्चर मध्ये आणि याच्या अगोदरच्या पिक्चर मध्ये मी अजून हा पिक्चर यायचा आहे पण याच्या अगोदरच्या पिक्चर मध्ये देखील असंच झालं की दिगेसाहेब इंटरव्हल पर्यंत होते त्यानंतर दिगेसाहेब कुठे गेले मग स्वतःवरती जर का पिक्चर काढायला तर यांनी स्वतःवरती पिक्चर करावा पण त्याच्यासाठी दिगेसाहेबांचा वापर कशाला केला गेला आणि जर का वापर करायचा होता तर तुम्ही ज्या खऱ्या वस्तूस्थिती त्या दाखवणं गरजेच्या होत्या दिगेसाहेब आधल्यानंतर म्हणजे हॉस्पिटल मधला जो सीन घेतलाय शेवटच्या क्षणाला खांद्यावर ओकी जी भंपगे आहे दिगे साहेबांच्या त्यावेळेला हॉस्पिटल मधने असणारी लोक त्यावेळेला ज्यांच्यावरती केसेस पडलेली लोक यांच्यावरती कुठे दिगे साहेबांनी खेळाडू असेल शिक्षक असतील व्यावसायिक असतील प्रत्येक क्षेत्रातला माणूस हा दिगे साहेबांची संलग्न होता त्यांच्याशी चांगले संबंध होते अनेकांच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल जर का कोणी घडवला या ठाणे जिल्ह्यामध्ये दिगे साहेबांनी घडवलेला आहे पत्रकार बांधव असतील अनेकांच्या जुन्या आठवणी आहेत म्हणून त्या प्रत्येकाने पिक्चर काढून स्वतःची हायलाइटमेंट करणं ही काय गरजेची नाही ना जी ह्या लोकांनी केली आहे आणि तुम्हाला जर का एवढा जर का दिघे साहेबांप्र होतो तर दिघे साहेबांवरती झालेला अन्याय जो तुम्ही आज म्हणताय बावीस वर्षानंतर तो बावीस म्हणून तुम्ही सांगितलं नाही कोणासाठी तुम्ही थांबलेला कोणी तुम्हाला थांबवलेलं आणि मग तुम्ही जर का असा अन्याय तुमच्या दैवतावरती झालेला तर मग त्यावेळेला तुमचे विचार तुमची तत्व दिघे साहेबांनी दिलेली शिकवण त्यांचे संस्कार हे कुठे ठेवलेले मग का म्हणून तुम्हाला तुमच्या दैवतावरती झालेला अन्याय या बावीस वर्षात आठवला नाही आणि जर का आठवला आहे जर का लक्षात होता तर का म्हणून तुम्ही ही सगळी पदं उपभोगली त्यावेळेला तुम्ही ज्या करायला पाहिजे होता की आमच्या साहेबांवरती अन्याय झाला तो तुम्ही नाही केला आणि आज तुम्ही जाऊन सांगते की अशा पद्धती याचा अर्थ खूप स्पष्ट आहे की ज्या वेळेला जसं सोयीचं राजकारण करायचं ते तुम्ही करताय आणि ज्या वेळेला दिघे साहेबांचं नाव वापरलं पाहिजे चेहरा वापरला गेला पाहिजे त्या पद्धतीचा तो चेहरा वापरून स्वतःची इमेज बिल्डिंग मला असं वाटतं की अजूनपर्यंत अमित शाह असो किंवा इतर केंद्रातले नेते असो बीजेपीचे यांना अजूनपर्यंत लोकांमधील भावना काही स्पष्ट झालेली नाही या लोकसभेत कदाचित विधानसभा झाल्यावरती ती अजून स्पष्टपणे दिसून येईल आणि मग कोणाचा काय फॅन क्लब काय म्हणतो आणि काय नाही हे खूप चांगल्या रीत्याने लोक त्यांना दाखवले साहेब तरी मुख्यमंत्र्यांनी असं की जे विरोधी दाखवले टू मध्ये गोष्ट आहे की जर का स्वतः मुख्यमंत्री धर्मवीर मध्ये असलेल्या गोष्टी या खोट्या सांगतायत पहिल्या पिक्चर मध्ये आणि धर्मवीर टू मध्ये येणाऱ्या गोष्टी या खऱ्या सांगतायत मग तुम्ही लोकांच्या भावनांशी का म्हणून खेळलात लोक तर अपेक्षेने आलेली की मला दिघे साहेब बघायचे लहान लहान मुलांपासून घेऊन वयोवृद्ध लोक आलेली अनेक लोक त्या मध्ये रडले असं वाटलं की बाबा दिघे दिगेसाहेब येतात की काय पण मग इंटरव्हल नंतर तुम्ही स्टोरी लाईन काय बदलतील बरं बदलली तर बदलली तुम्ही अशा पद्धतीने जे बोलत जे ट्रेलर मध्ये आता दाखवत आहे धर्मवीर टू च्या त्याच्यामधनं खूप स्पष्ट होतं की तुम्ही स्वतःची प्रतिमा मोठी करायला जाताय मग तुमचं हिंदुत्व साहेब आणि बाळासाहेबांपेक्षा मोठं होतं का तुम्ही असं खरं म्हणजे दाखवलं असतात ना की दिघे साहेबांनी हे बोललं असतं जसं मी मगाशी बोलतो की एकनाथ जर का तू माझ्या आणि हिंदुत्वाच्या मध्ये आला तर तुला सारून मी हिंदुत्व माझं पुढे नेईन हे जर का एखाद्या कार्यकर्त्याला दिघे साहेब बोलताना दाखवले असते तर सगळ्यांनी खरं म्हणलं असतं कारण की साहेब त्या विचारांचे होते साहेब त्या तत्वांचे होते साहेबांचा सा कोणताही शब्द कधीही भिडला नाही पण ह्यांची स्टोरी लाईन जशी स्वतःला हवी तशी फिडली जाते बरं ह्यांच्या जे कोणी डायलॉग रायटर आहेत जे कोणी हे स्टोरी रायटर आहेत ना लाज नाही वाटत ज्या माणसावरती तुम्ही ज्या पद्धतीचा तुम्ही त्याच्या तोंडामध्ये तुमची भाषा वापरताय का म्हणून आणि तुमच्या नेत्याला काहीतरी चांगलं दाखवायचं आहे तुमचं मोठ्यापणा करून घ्यायचं आहे स्वार्थासाठी हे सगळं मानताय मला असं वाटतं हे सगळं भंपक आहे लोक या सगळ्या गोष्टींना चांगल्या रीतीने आप ओळखतात आपण नक्कीच आता ही जोपर्यंत टीव्ही म्हणजे पिक्चर येत नाही तोपर्यंत कल्पना नाही पण सांगण्याचा उद्देश असा आहे की असे जर का चुकीचे ट्रेलर जर का रिलीज केले गेले तर त्याच्या विरुद्ध नक्कीच आवाज उठवला जाईल आणि विजय साहेबांवरती जर का कोण अशा पद्धतीने बोलत असेल तर ते सांग केलं